आर्वीत चोरट्यांची वक्रदृष्टी, एक दोन तीन नव्हे तर तब्बल फोडली बारा दुकाने, व्यापारात दहशत, पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह. आर्वी शहरात चोरट्यांची वक्रदृष्टी फिरली असून आर्वी शहरातील गजबजलेल्या नेहरू मार्केटात एक दोन तीन नव्हे तर तब्बल बारा दुकाने चोरट्यांनी रात्री एक ते पहाटे चारच्या दरम्यान फोडल्याने व्यापारी वर्गात दहशत निर्माण झाली आहे. पोलीस प्रशासनावर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले. दुकाने फोडल्याची व्यापाऱ्यांना माहिती होताच व्यापाऱ्यांनी आपली दुकाने तर फुटली नाही ना करत नेहरू मार्केटात धाव घेतली असता मोठ्या प्रमाणात व्यापारी नागरिक यांची गर्दी झाली होती. आज सकाळी सात ते साडेसातच्या दरम्यान या घटना उघडकीस आल्या. माजी आमदार दादाराव केचे यांनी घटनास्थळी भेट दिली असून एडीओ, डीवायएसपी, ठाणेदार यांच्याशी बोलणे केले. नेहरू मार्केट येथे दररोज रात्री दरम्यान गस्त करून चार पोलिसांची ड्युटी लावण्याची मागणी त्यांनी केली आहे. व्यापारात मोठ्या प्रमाणात रोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. शटर तोडून चोरट्यांनी दुकानात प्रवेश करून माल आणि पैसा लंबवला. यात प्रकाश गुल्हाने, कृष्णा किराणा, लक्ष्मी कलेक्शन, धनुभाऊ टावरी, लक्ष्मी किराणा, जयश्री किराणा, राजू किराणा, संजय माखीजा, जेठानंद गोकुलदास, हरिओम किराणा आदी ट्रेडर्स, ताजदा टोबॅको आदी दुकाने चोरट्यांनी फोडली आहे. हे एकट्या दोघा चोरट्याचे काम नसून दहा ते पंधरा जणांची गँग असल्याची चर्चा व्यापारात आहे. चोरी झालेल्या दुकानातून नेमका कितीचा माल चोरीस गेला याची माहिती पोलीस प्रशासन घेत असून पंचनामा सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. अनेक ठिकाणी टीव्ही कॅमेऱ्यात हे चोरटे दिसून आले आहे.
दुकान बंद केल्यानंतर जो पैसा आहे तो ठेवला जातो दुकानामध्ये, त्या दुकानावर डल्ला मारून साधारणतः चाळीस ते पन्नास गुंड प्रवृत्तीचे लोक चोर यांनी डाका घातलेला आहे. पहिल्यांदा आर्वी शहरामध्ये हा कलंक कलंक लागलेला आहे आणि त्या माध्यमातून आमची पोलीस यंत्रणा मात्र सुस्त आहे. डी वाय एस पी सुद्धा सुट्टीवर आहे. आताच एस डी ओ आणि ठाणेदाराशी बोललो आहे. त्या माध्यमातून दररोज या ठिकाणी या नेहरू मार्केटला चार पोलिसाची गस्त चार वाजेपर्यंत, पहाटे चार वाजेपर्यंत असली पाहिजे, अशा पद्धतीचं मी त्यांना सांगितलं आहे, कल्पना दिली आहे. आजपासून जर चार पोलीस या भागामध्ये नसेल तर पोलीस स्टेशनवर मोर्चा नेला जाईल. आता एस डी ओला, डी वाय एस पीला सुद्धा कडक आदेश दिलेले आहे की ताबडतोब चार पोलीस दररोज या नेहरू मार्केटमध्ये तैनात असली पाहिजे, जेणेकरून ही तेरा दुकानाची जी घटना या ठिकाणी घडलेली आहे अशी पुन्हा घटना घडू नये यासाठी कडक बंदोबस्त या शहरामध्ये नेहरू मार्केटमध्ये असला पाहिजे. आणि या ठिकाणचे जे सट्टा मार्केट आहे त्या मार्केटच्या माध्यमातून सुद्धा अनेक गोंधळ या मार्केटमध्ये होतो आहे, ते ताबडतोब बंद झाले पाहिजे. या पद्धतीनं सुद्धा आदेश आत्ता D Y S P, S D O आणि ठाणेदाराशी मी बोललो आहे आणि त्याचं योग्यरित्या पालन झालं पाहिजे, जेणेकरून अशी पुन्हा घटना होऊ नये आणि गांजा सुद्धा या मार्केटले मोठ्या प्रमाणामध्ये याची सखोल चौकशी ताबडतोब करावी, जेणेकरून जे अवैधरित्या काम करणारे लोक आहे, जे बेवारस लोक आहे, यांच्या हातून सुद्धा असे घटना होऊ नये. मला म्हणजे ज्या ठिकाणी आपण सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये काही गुंड प्रवृत्तीचे लोक दिसतात त्याचा शोध ताबडतोब घ्यावा या पद्धतीचे आदेश सुद्धा या लोकांना, वरिष्ठ लोकांना दिलेला आहे. आत्ताच एस डी ओला सांगितलं की डी एस पीला ताबडतोब बोलवा, डी वाय एस पीला सुद्धा सांगितलं की एस पीच्या माध्यमातून हा सगळा बंडाफोड झाला पाहिजे, जेणेकरून आर्वी शहरातील या नेहरू मार्केटमधील सर्व दुकानदारांना कुठेतरी खरा न्याय मिळेल. या पद्धतीचे आदेश सगळे आज या ठिकाणी दिलेले आहे. धन्यवाद.